नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची आज नवीन अशी सुरुवात. आज सुरुवात म्हणजे आजचा चर्चेचा विषय म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी काल जे म्हटलं की शहरी नक्षलवाद फोफवतोय, तर त्याच विषयावरती आजची चर्चा आहे. तर चर्चा करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तात्काळ आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. आपण पाहिलं की गडचिरोली जिल्ह्यामध्ये नक्षलवादांचा अड्डा समजला जातो, तसंच गडचिरोली शहराचं म्हणजे चार राज्याला, महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, तेलंगणा अशा एक 4-5 राज्याला, कर्नाटक, 4-5 राज्याला नक्षलवादी कारवायांचा फार मोठा तडाखा बसलेला आहे आजपर्यंत. आणि नक्षलवादी कारवाया ह्या प्रामुख्याने या जिल्ह्यात जंगलामध्ये होतात. त्यांच्या मागावरती देखील आपलं अनेक पोलीस प्रशासन असतं. आपण पाहिलं की नक्षलवादी चकमकीमध्ये नक्षलवादी ठार झाले, अनेक ठार झाले, हे आपण वारंवार पाहतो. परंतु लोकसभा निवडणूक झाल्यानंतर लोकसभेच्या वेळेस भारतीय जनता पक्षाचा दारुण पराभव झाला होता. महाराष्ट्रामध्ये 31 जागा महाविकास आघाडीच्या निवडून आल्या होत्या. त्यावेळेसच एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे म्हटले होते की शहरी नक्षलवाद फोफावतोय. म्हणजे याचा अर्थ असा झाला की जे निर्भया बनो जे अभियान होतं, म्हणजे जे <clears throat> Vishwambhar Chaudhari, त्याचबरोबर ॲडव्होकेट आशिम सरवदे, तसंच निखिल वागळे हे ज्येष्ठ मंडळी, यांच्या सोबत जी असणारी अनेक ज्येष्ठ मंडळी आहे, या लोकांचं त्यावेळेस नाव घेतलं होतं की काय, अशी एकंदरीत परिस्थिती आहे. म्हणजे जर संविधान वाचवण्यासाठी किंवा संविधान विरोधात जे काय कृत्य केलं जातंय, म्हणजे संविधान कसं हळूहळू संपवलं जातंय, याच्या विरोधात जर लोकांमध्ये जनजागृती करत, म्हणजे हे निर्भया बनो अभियान हे त्या जनजागृती विरोधातच होतं, जनजागृतीवरच होतं की महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये बीजेपी सरकार आल्यानंतर कसं संविधानावरती हल्ला केला गेलेला आहे, त्याचबरोबर संविधान कसं मोडकळीस आणलं गेलंय, तसंच जो देशामध्ये जो उद्रेक चाललेला आहे, लोकांवरती अन्याय अत्याचार ह्याच्यात जी वाढ झालेली आहे, ही कसं दाबले जातात प्रकरणं, असं निर्भया बनो हे जे अभियान होतं बीजेपीच्या विरोधात, या अभियानामध्ये जे कोणी काम करणारे होते या सर्वांना नक्षलवादी एकंदरीत संबोधल्यासारखंच होतं. एकनाथ शिंदे यांनी त्यावेळेस सांगितलं होतं, म्हटलं होतं की शहरातला जो हा नक्षलवाद आहे, म्हणजे एकंदरीत बीजेपीचं असं मत येतं की बीजेपीच्या विरोधात एखादा कोणी जर बोलला तर त्याला तो शहरी नक्षलवाद मानला जातो की काय, असं एकंदरीत. त्याचबरोबर जे पाठीमागच्या काळामध्ये बघा आपण पाहिलं असेल की राहुल गांधी यांनी आपली भूमिका मांडली होती. त्या भूमिकेला देखील हा शहरी नक्षलवाद आहे असं बीजेपीच्या लोकांनी संबोधलं गेलं होतं. त्यातच आता काल देवेंद्र फडणवीस यांनी जे सभागृहामध्ये मांडलं, म्हणजे नागपूरला जे अधिवेशन सुरू आहे सरकारचं, हे पहिलंच अधिवेशन आहे. त्या अधिवेशनात देखील त्यांनी असं सांगितलं की शहरी नक्षलवादाकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. शहरामध्ये आणि संस्थानामध्ये नक्षलवाद वाढत चाललेला आहे, नक्षलवादी कारवाया वाढत चाललेल्या आहेत, असं एकंदरीत त्यांचं मत आहे. म्हणजे एकंदरीत असं की बाबा शहरी नक्षलवाद म्हणजे आपल्याला शहरामध्ये तर कुठं घातपात घडलेला काही दिसून आला नाही आतापर्यंत, परंतु जे वैचारिक लोक आहेत, देवेंद्र फडणवीस यांनी 2014 साली ज्यावेळेस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते त्यावेळेस भीमा कोरेगावला दंगल झाली होती. या दंगलीचं स्वरूप हे एल्गार परिषदेशी जोडलं होतं. एल्गार परिषद झाली आणि त्यानंतर दंगल झाली असं त्याचं स्वरूप जोडलं होतं. त्यावेळेस ते वरवरा राव किंवा अजून कोणी ज्येष्ठ नेते होते, कविताकार वगैरे होते, त्यांना अटक करण्यात आली होती. त्यांना अटक ही त्यांच्या घरी पुस्तकं सापडली म्हणून अटक करण्यात आली होती, परंतु पुढे जाऊन त्याच्यामध्ये काहीही पुरावा आढळला नाही, तथ्य नाही, म्हणून सुप्रीम कोर्टाने त्या त्या सगळ्यांना जामीन मंजूर केला होता. एल्गार परिषदेतल्या सर्व लोकांना जामीन मंजूर केला होता. म्हणजे एकंदरीत संविधानाच्या विरोधात जर आवाज उठवला दलितांनी तर दलित समाजातल्या तसंच जे काही विचारवंत आहेत, ज्येष्ठ विचारवंत आहेत, संविधान प्रेमी आहेत, संविधानाला मानणारे आहेत, त्यांना मात्र नक्षलवादी ठरवलं जातं की काय, अशी एकंदरीत प्रश्न महाराष्ट्रातल्या लोकांना पडलेला आहे. आता देवेंद्र फडणवीस यांनी जे सांगितलं की नक्षल कारवाया शहरात ज्या काही नक्षली कारवाया आहेत, नक्षलवाद आहे, तो शहरातला नक्षलवाद फोफावतोय, तर हा नक्षलवाद हाणून पाडला पाहिजे. म्हणजे एकंदरीत जे संविधान प्रेमी आहेत, संविधानाच्या बाजूने जे आवाज उठवणार आहेत यांना नक्षलवादी ठरवून त्यांना जेलमध्ये टाकलं जातं की काय, असं एकंदरीत चित्र महाराष्ट्रामध्ये सध्या निर्माण झालेलं आहे. त्यातच अनेक जे ज्येष्ठ विचारवंत काम करणारे आहेत यांच्यामध्ये देखील घबराट पसरली का काय, असं एकंदरीत चित्र निर्माण झालेलं आहे. परंतु ह्या नक्षली कारवाया ज्या होतात नक्षली जिल्ह्यांमध्ये होतात, जसं दंतवाडी असेल, गडचिरोली असेल, अशा अनेक जिल्ह्यांमध्ये कारवाया होतात, परंतु हाच नक्षलवाद शहरापर्यंत फोफावला की काय, अशी एकंदरीत परिस्थिती आहे. परंतु हे फक्त बीजेपी आणि भारतीय जनता पक्षाला जे मानणारे लोक आहेत त्यांना असं वाटतंय. आणि एकंदरीत बीजेपीचं आपण राजकारण पाहता विरोधी पक्ष हा जिवंत ठेवायचा नाही असंच एकंदरीत चित्र आहे महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये. आणि त्यातूनच जर मुसलमानांनी आवाज उठवला तर त्यांना नक्सलाइट ठरवायचं आणि दलितांनी आवाज उठवला किंवा ज्येष्ठ विचारवंत जे अनेक संविधान मानणारे, बाबासाहेब मानणारे जे लोक आहेत ते कुठल्याही जातीचे असो, अशा लोकांनी जर आवाज उठवला तर त्यांना नक्षलवादी ठरवायचं, असं एकंदरीत सरकारचं हे षडयंत्र सुरू झालं की काय. म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्या डोक्यातून नेमका कट कारस्थान काय शिजतंय हे येणाऱ्या काही दिवसामध्ये आपल्याला येणाऱ्या काही काळामध्ये दिसेलच. परंतु एकंदरीत जर अशा गोष्टीवरती जर जनतेचा उद्रेक झाला तर मात्र सरकारला हे फार मोठं महागात पडू शकतं. गेल्या लोकसभेवेळेस लोकसभा झाल्यानंतरच एकनाथ शिंदे यांनी सांगितलं होतं की शहरातले जे हे नक्षलवादी आहेत, म्हणजे जसं निखिल वागळे असतील, हे जे ह्यांचं जे अभियान चालू होतं निर्भया बनव, निर्भया अभियानावरच एकनाथ शिंदे यांनी बोट ठेवलं होतं आणि नक्षलवादी आहेत की काय असं संबोधलं होतं. त्यावेळेस मात्र शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि काँग्रेस ही मात्र ह्या लोकांच्या बाजूने उभं राहिले होते आणि त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही अटकच करून दाखवा, मग आम्ही बघतो काय करायचं ते. त्यावेळेस मात्र एकनाथ शिंदेचं सरकार नमलं होतं. परंतु आता हे देवेंद्र फडणवीसाचं सरकार काय करतंय हे देखील पाहणं गरजेचं आहे. तर आज एवढंच. जर आपल्या काही सूचना असतील तर आम्हाला कमेंटमेंटमध्ये आपण सांगावं <clears throat> सूचना. तसंच कुठला काही विषय असेल, सब्जेक्ट असेल तर त्या विषयावरती जर व्हिडिओ बनवायचा असेल तो देखील आम्हाला सांगावा, म्हणजे त्याच्यावरती अभ्यास करून व्हिडिओ बनवता येईल. तर आज एवढंच. कॅमेरामन <clears throat> Aniket Sami, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.